संस्कृती आणि परंपरेनं नटलेला आपला भारत देश. इथं युगानुयुगे पुराणकथा आणि वास्तव एकत्र नांदताना दिसतात. या पुराणकथांचे संदर्भ आपल्याला बऱ्याचदा वास्तवात किंवा शास्त्रात सापडतात. यातूनच निर्माण होतो विश्वास. विश्वास आपल्या संस्कृतीवरचा, विश्वास आपल्या परंपरेवरचा आणि विश्वास आपल्या श्रद्धेचा. महाराष्ट्राच्या हृदयस्थानी वसलेलं पुणे एका अनोख्या उत्साहानं व्याप्त असणारं शहर आहे. इथं संगीत, कला, साहित्य आणि संस्कृती यांचा एक उत्तम संगम बघायला मिळतो. म्हणूनच पुण्याला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून संबोधलं जातं. पुण्यातल्या सारसबागेतलं हे आहे श्री महालक्ष्मी मंदिर, एक पवित्र स्थान जिथं आदिशक्ती वास करते. नवरात्री अर्थात भक्तिपूर्ण नवरात्री, जिथे दैवी स्त्रीत्व साजरं केलं जातं. संपूर्ण पृथ्वी भक्तिमय झालीय. हीच भक्ती आपणा सर्वांमध्ये जागृत होऊ देऊया. श्री महालक्ष्मी माता, साऱ्या विश्वाची जननी, आपल्या आशीर्वादाने आपणा सर्वांना उपकृत करते.